Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. Petrol डिझेलवरील व्हॅट कमी करून राज्य सरकारने जनतेला दिलासा द्यावा, भाजपा जिल्हाध्यक्ष श्रीकांत देशमुख यांची मागणी. सोलापूर प्रतिनिधी. राज्य सरकारने आता पेट्रोल डिझेलवरील व्हॅट कमी करून सामान्य माणसाला दिलासा द्यावा, अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत देशमुख यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे केली आहे. श्रीकांत देशमुख यांनी प्रसिद्धीपत्रकात म्हटले आहे की, महाविकास आघाडी सरकारने अलीकडेच सी एन जीवरील व्हॅट दहा टक्क्यांनी कमी केला आहे. गेल्या अडीच वर्षात या सरकारने प्रथमच कर कमी करून जनतेवरील भार कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र हा निर्णय म्हणजे केवळ वरवरची मलमपट्टी आहे. मूळ प्रश्नावर तोडगा काढण्याऐवजी आघाडी सरकारने अशा मलमपट्टीला प्राधान्य द्यावे हे दुर्दैवी आहे. गेली दीड वर्षे पेट्रोल डिझेलवरील व्हॅट कमी करण्याची मागणी भारतीय जनता पार्टी करत आहे. मात्र या सरकारने आमच्या मागणीकडे दुर्लक्ष केले. केंद्र सरकारने तीन नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी पेट्रोल डिझेलवरील उत्पादन शुल्कात अनुक्रमे पाच व दहा रुपयांची कपात केली. त्यापाठोपाठ भारतीय जनता पार्टीची सत्ता असलेल्या राज्यासह एकूण पंचवीस राज्य सरकारनी पेट्रोल डिझेलवरील मूल्यवर्धित करात कपात करून जनतेला दिलासा दिला. मात्र महाराष्ट्राने पेट्रोल डिझेलवरील व्हॅट अजूनही कमी केलेलं नाही. पेट्रोल डिझेल जी एस टीच्या कक्षेत आणण्यासही महाराष्ट्राने विरोध केला आहे. आता तरी आघाडी सरकारने पेट्रोल डिझेलवरील व्हॅट कमी करावा आणि जनतेला दिलासा द्यावा, असे श्रीकांत देशमुख यांनी नमूद केले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.